बहुजन सौरभ, बहुजनांच्या सामाजिक व सांस्कृतिक चळवळीचे मुखपत्र.
नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज दिनांक 8 मार्च, शनिवार, 2025. देश विदेशातील थोड्याशा घडामोडीकडे लक्ष देऊ. जगात आज वेगळ्या पद्धतीचं वातावरण डोनाल्ड ट्रम्पनी सुरू केलेलं आहे आणि ते अत्यंत भीतीदायक आहे असं लोक म्हणतात, पण खरं काय आहे ते काही कळायला मार्ग नाही. थर्ड वर्ल्ड वॉरच्या भीतीसाठी सर्व लोकांनी आपापलं बजेट एक्सटेंड केलं. एकीकडे सर्व सर्व व्हिडिओ म्हणतायत की या देशामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये आता थर्ड वर्ल्ड वॉर वगैरे होईल की काय, अशा पद्धतीची भीती. आणि दुसरीकडे मात्र डोनाल्ड ट्रम्पनी जेवढे युद्ध होते ते थांबवले. हे किती दुराभास आहेत ना, म्हणजे कॉन्ट्रावर्शियल आहेत एका दुसऱ्याला, की एकीकडे तो सर्व युद्ध थांबवण्याच्या याच्यात आहे आणि दुसरीकडे सर्व लोकांनी आपलं डिफेन्स बजेट वाढवलं. म्हणजे काही कळायला मार्ग नाही की त्याच्या डोक्यात काय चाललंय आणि काय नाही. ठीक आहे, ज्या ज्या पद्धतीने त्यांनी आपापल्या देशाला मजबूत करण्यासाठी जो इम्पोर्ट ड्युटीज लावल्या, एक्सपोर्ट ड्युटीज लावल्या, त्या त्याच्या याच्यावरती आहे. पण तुम्हा लोकांना सर्व मुभा आहे. आज ग्लोबल झालेलं आहे तुमचं, मल्टी ट्रेड ऑर्गनायझेशन आहे, MTO आहे, त्याच्यामुळे जगामध्ये अनेक जण आपापल्या वस्तू विकायला तयार आहेत. त्याच्यामुळे ज्या देशातनं हे कमी असेल, ज्या म्हणजे टेरिफ कमी असेल किंवा ज्याच्यावरती एक्साईज ड्युटी कमी असेल तर तिथनं विकत घेतील. काय अमेरिकेचीच दादागिरी असं नाही आहे. आता अनेक देश अमेरिकेच्या तुलनेमध्ये मोठमोठ्या पद्धतीनं चांगले प्रोडक्ट विकतात त्याच्यापेक्षा सरस, आणि अशा ठिकाणी कोणी किती टेरिफ लावतंय आणि काय याच्यात संबंध नाही. आज जरी अमेरिकेच्या सर्व टेक्सासच्या गाड्या इंडियात आल्या, पण विकत घेणारे आणि ते परवडण्यासारखं असलं पाहिजे किंवा त्याची टेक्नॉलॉजी आम्हा सर्व लोकांना किती उपयोगी ठरेल, ह्या सर्व गोष्टीवरती आहे. त्याच्यामुळं कोणीतरी दादागिरी करावी आणि त्याचे परिणाम काहीच होत नसतील तर मग काही गरज नाही आहे त्याच्यामुळे. परंतु एक गोष्ट मात्र आहे की मात्र खरी आहे की संपूर्ण देशामधले सर्व घडामोडीकडे अत्यंत दुर्लक्ष आहे. परंतु आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मस्त रिलॅक्स झोपलेले आहेत, मस्त वाघांच्या मागे फिरतात, वाघांच्या पिल्ल्यांना दूध काय पाजतात, वेगवेगळे कार्यक्रम त्यांनी करतात. आणि आता त्यांचे विदेशी दौरेसुद्धा बंद झाल्याचं दिसत आहे. माहिती नाही का जवळच्या सर्व देशांशी त्यांचे संबंध थोडे खराब आहेत आणि इंडियासोबतच खराब करून ठेवलेले आहे, त्याच्यामुळे बाहेरचे रस्ते थोडे कमीच झाले. दुसरं म्हणजे आज त्यांना सर्व म्हणजे 2 दिवस ते कधी MP मध्ये आज थांबतायत, याच्यापूर्वी कधीही ते दिल्लीच्या बाहेर जात नव्हते, परंतु आता काय त्यांना वाटते, परंतु सर्व काही बदल त्यांना दिसत आहे. आज जिकडे तिकडे आज अनेक व्हिडिओज वेगवेगळ्या पद्धतीचे आले, त्यात प्रामुख्यानं होता की नवीन एक बिल इन्कम टॅक्सचं आलेलं आहे आणि त्यातला एक आहे कलम त्याच्यामध्ये की जर एखाद्या इन्कम टॅक्स अधिकाऱ्याला इतके पॉवर दिले की तुमच्या घरात घुसून तो तुमच्या सर्व पासवर्ड आणि हे त्याला ओव्हरराईड करू शकेल आणि त्याच्यातनं तुमच्या सर्व इंस्टाग्रामपासून सर्वच्या सर्व तुम्हाला पाहता येईल.
एवढं इझी नाही आहे. इथे इंस्टाग्राम असो की फेसबुक असो की तुमच्यात व्हॉट्सअप असो, ह्या सर्व ह्या इंडिया गव्हर्नमेंटच्या हातात नाही आहे त्यांचे पासवर्ड. आणि ते मागच्या वेळेस एक अशीच घटना घडली होती की एका क्राईममध्ये एका याच्यासाठी त्याची गरज होती आणि त्याचा शेवटला कॉल कोणासोबत होता त्याच्यासाठी इंस्टाग्रामवाल्यांना त्यांना गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने मदत मागितली की बाबा शेवटला कॉल यांचा मला सांगा, आणि त्याच्यानंतर इंस्टाग्रामने मग त्याला ती इन्फॉर्मेशन दिली, ते देतात. पण ते कशासाठी पाहिजे, काय पाहिजे असं ब्लँकेट सँक्शन नाही. याच्यापूर्वी एक दोनदा करून ठेवलं होतं त्यांनी की इंस्टाग्रामला एवढं, आणि त्याच्यावरती त्यांनी दादागिरी करण्याचा प्रयत्न केला, पण त्या लोकांनी काही झुकलं नाही. ते म्हणाले की नाही नाही, आम्ही प्रायव्हसीच्या नावाखाली कोणाला तुमच्या हातात काही देणार नाही, त्याच्यामुळे तुम्ही ते विसरून जा. अशी घटना मागे या इलेक्शनच्या आधीच झाली होती. अशा अनेक घटना होत असतात, परंतु सर्व लोकांची भूमिका अशी आहे की जर इन्कम टॅक्सला सर्व लोकांना त्याचे पासवर्ड ॲक्सेस करायला जर दिले तर आपण, तर ते शक्य नाही. कोण करणार आहे, कोण देईल? आणि त्याच्यावरती आपण राईट टू प्रायव्हसी आहे ना शेवटी. तुमच्या प्रायव्हसीला जर कोणी धक्का लावत असेल, कोणाचे मन दुखावत असतील, राहुल गांधीच्या वाटेल तेवढ्या ठिकाणी केसेस टाकल्या त्यांच्यामध्ये, कारण ते एकच असतं की बा आमच्या भावना दुखल्या. अरे तुमच्या भावना कधी दुखतील? बाबासाहेबांनी इतक्या भयानक शिव्या दिल्या, त्यांच्या विरोधामध्ये कोणी काही केलेलं नाही आणि तेवढे ते हे होते. आणि राहुल गांधींनी आता शेवटचा जो टप्प्यात हे केले की चला होऊ द्या आता तुमच्या सावरकरांवरतीच पूर्ण आपण चर्चा करू, मग त्यावेळेस कसं त्यांचं हे झालंय. तर अशा ह्या सर्व अनेक घडामोडी या भारताच्या आता चाललेल्या आहेत आणि त्याच्यामुळे आपला देश कुठे जाईल. पुन्हा एक रिलायन्सच्या मोठ्या प्रमाणामध्ये शेअर मार्केट डाऊन झाल्यामुळे 5 लक्ष करोड एवढे पुन्हा नुकसान झालेलं आहे. त्याच्यामुळे आर्थिकदृष्ट्या संपूर्ण आपण देशातल्या आता आपण काय कसं म्हणता येईल की ते कसे इन्फ्लेटेड होते आणि ते कसे डाऊन झाले. परंतु एक मात्र खरं की याच्यामध्ये सर्व OBCचा वर्ग आणि हायर कास्ट हे लोक शेअर मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात घुसले होते आणि त्यांचा हा जो पैसा स्वीज झाला आणि तो जीर्ण झाला, त्याच्यामुळे तो निश्चितच तो त्यांच्यासाठी मोठा धक्का आहे. इकडे जॉब नाही, इकडे जे काही दोन पैसे कमवत होते त्याच्यात त्यांना घाटे, त्याच्यामुळे आणि मोदी मात्र पूर्ण भारतभर फिरते, तर याच्यामुळे निश्चितच त्या सर्व लोकांना आता फार मोठा असं वाटायला लागलं की मोदी पाहिजे किंवा नाही, किंवा पुन्हा आता काँग्रेस असायला पाहिजे का, अशा पद्धतीची भावना आता निश्चितच होईल. आता असंही बोलल्या जाते की मोदी जर नाही तर मग देश कोण चालवत आहे, म्हणजे देश अमित शाह चालवतो काय, मग अमित शाह चालवत असेल मग विदेश मंत्रालय कोण चालवते, कोणालाच माहिती नाही. सर्व RSSचे लोक बसलेले आहेत ना, RSSच देश चालवत आहे. त्याच्यामुळे ते मोदी असो की शहा हे सर्व प्यादे आहेत, त्यांच्याकडे मोठमोठ्या ऑर्गनायझेशन्स आहेत, सर्व लोक बसलेले आहेत, विकृत डोक्याचे बसलेले आहेत. त्यांना पुन्हा तोच तो जातीचा अजेंडा चालवायचा आहे, परंतु जातीचा अजेंडा चालवताना मात्र जे काय अडचणी येत आहेत, आज देशात जर पैसेच नसतील काय डिफेन्समध्ये काय घेणार आहात तुम्ही तिथे आणि कुठे काय कुठे टाकणार आहात तुम्ही, अशा सर्व अनेक घडामोडी आहेत. त्याच्यामुळे आता जे काही टॅक्स चोर लोक आहेत त्यांच्यावरती आवळण्याचा, फास आवळण्याचा प्रयत्न करतायत. परंतु ते इतके बदनाम झाले की आता काँग्रेसवाले असो की कोणी असो त्यांच्या विरोधात विरोधात जातात की तुम्हाला आम्ही जर हे करू, एक्सेस करायला देऊ तर तुम्ही त्या आमच्याच उरावर बसाल. म्हणजे जरी आता चांगली भावना असेल BJPची, परंतु एकदा जर नाव खराब झालं की मग कोणी कोणाला हे करत नाही. त्याच्यामुळे त्यांचे मित्रपक्ष असो की मग विरोधी पक्ष असो, हे कोणी त्याला मदत करण्याच्या मूडमध्ये दिसत नाही. तर चला बंधूंनो, आपण दैनिक बहुजन सौरभचा आजचा आढावा घेऊया. शनिवार 8 मार्च 2024 आजचं महाराष्ट्राचं बजेट सादर करण्यात आलं. त्याच्यामुळे अनेक सर्व विरोधी पक्षांनी ती असुरक्षित म्हणजे आज स्त्रिया ज्या भारत आज स्त्रीचा दिवस हे आहे, स्त्रीचा दिवस, आपण स्त्रीचा दिवस म्हणजे म्हणण्यापेक्षा आज स्त्रीमुक्तीचा हे आहे दिवस म्हणून आपण पूर्ण जागतिक लेवलवरती हे करतो, पाहतो. आणि त्याच्यातमध्ये तीच असुरक्षित म्हणून आज सर्वीकडे बोर्ड लागले होते. त्यातच आज विरोधकांनी केले आंदोलन. विधानसभेत आर्थिक पाहणी अहवाल सादर करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या याच्यासाठी किती काय काय दिलेलं आहे ते सर्वच्या सर्व तुम्हाला याच्यामध्ये वाचायला मिळेलच. आज हरियाणामध्ये हवाई दलाचे एक लढाऊ विमान जग्गार कोसळून अपघात झालेला आहे. सहसा होत नाही, सहसा छोटे मोठे विमानं हे असतात, परंतु हवाई दलाचं झालं, अंबाला हवाई तळावरती झालेलं आहे, पण कोणी त्याच्यामध्ये मृत्यू झालेला नाही. याच्यामध्ये एक आज आमचे मित्र आयुष्यमान केशव महादेव दुपटे यांच्या 84वा वाढदिवसानंतर अनेक अनेक शुभेच्छा. दैनिक बहुजन सौरभ त्यांच्या शुभेच्छा देते. तसंच रत्नादीपा प्रकाश कांबळे हिचा सुद्धा आज वाढदिवस आहे, त्याच्याबद्दल अनेक अनेक शुभेच्छा. आज त्याच्याच नंतर पार्लेजी कर्मचाऱ्यांशी संबंधित अनेक ठिकाणी छापे पडलेले आहेत. त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये टॅक्स आणि वेगवेगळ्या कंपनीचं तिथे त्यांच्या ज्या चोऱ्या होत होत्या त्याच्यावरती धाडी पडल्या. नवी मुंबई पालिकेत शिक्षण विभागात टेंडर घोटाळा, आताच तिथे 5 कोटीचे टेंडर्ससाठी मोठं बजेट असते, त्याच्यामुळं आज तिथेही मोठा घोटाळा झाल्याची एक बातमी आहे. 8 मार्च जागतिक महिला दिवस, जागतिक महिला दिवस आहे, त्याच्यात एक मोठी एक जाहिरात आहे. त्याच्यामध्ये अनेक लोक संस्थांनी सामील झालेले आहेत. बौद्ध इतिहास सांस्कृतिक संशोधन संस्था आहे, नागार्जुन संग्रहालय, समता सैनिक दल आहे, श्री भूषण रमाई आंबेडकर संस्था, महामाया महिला सेवा संस्था, तर बौद्ध शिक्षण संस्थान, बोधिमयो सेवा संस्था, आलिका ट्रस्ट आणि अशा अनेक संस्था आहेत. त्याच्याबद्दल आम्ही सुद्धा जागतिक महिला दिनानिमित्त सर्व महिलांना अनेक अनेक शुभेच्छा. आज मराठा सेवा संघातर्फे सुद्धा एक छोटीशी जाहिरात आलेली आहे, जागतिक महिला दिन, हार्दिक अभिनंदन. त्याच्यानंतर त्रिरत्न बौद्ध विहार आशीर्वाद नगर नागपूर यांच्यातर्फे एक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहे 8 मार्च 2025ला पंचशील बहुउद्देशीय महिला याच्यात, आणि त्याच्यासाठी सर्वांना अपील केलेलं आहे की तुम्ही त्याच्यामध्ये सामील झालं पाहिजे. आज तसंच पान 2 वरती बघूया. आजचा टायटल आहे जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा सर्व महिलांना. आजचा अग्रलेखही त्याच्याच बाबतीत आहे. संपूर्ण महिलांचा इतिहास काय काय झालं आणि महिलांना ज्या पद्धतीने आधी गुलामीसारखंच वागवण्यात येत होतं त्याचा सर्वच्या सर्व इतिहास 1909 पासून तर काय काय झालं, अमेरिकेपासून तर वेगवेगळ्या देशामध्ये ह्या कशा घटना घडत गेल्या त्याच्यावरती हा मोठा लेख. आज त्याच्या शेजारी रेखा भावरे पोलीसमध्ये होत्या, डेप्टी DYSP, त्या आता रिटायर्ड झाल्या. त्यांचा हा सुंदरसा लेख अत्यंत महत्त्वाचा. थाटामाटात विचारांची देवाणघेवाण कितपत करतो हा खरा प्रश्न आहे. घरी तुम्ही बायकांसोबत किती आपापल्या इश्यूजवरती चर्चा करता आणि इव्हन तुमच्या आर्थिक गुंतवणुकीवरती सुद्धा तुम्हाला तिच्यासोबत संबंध हे करावा लागेल की नाही, आपल्याला आपण कुठं केलं पाहिजे आणि तिला माहिती पाहिजे. बरेचदा असं होतं की नवरा बायकोमध्ये जर आर्थिक म्हणजे देवाणघेवाण जर नसेल तर मग एखाद्या वेळेस तिला खूप त्रास होतो. एखादा माणूस जर गेला सडनली, त्याला माहितीच नसते की आपल्या नवऱ्याने काय काय करून ठेवलं. तर एक तसाच त्याच्या बाजूला ॲडव्होकेट रेखा बाराहाते, हिचा हा डॉक्टर ॲडव्होकेट एक बाराहाते आमच्या भगिनी आहेतच, पण ह्या डॉक्टर आहेत. ॲडव्होकेट डॉक्टर रेखा बाराहाते, महिला ही सामाजिक, आर्थिक आणि राजकीयदृष्ट्या सबळ असणे गरजेचे आहे, त्याच्याशिवाय पुढे होणारच नाही. 1917 मध्ये रशियन क्रांती झाली, नंतर युनायटेड नेशन आणि 1975 अशा वेगवेगळ्या हे करून स्त्रियांच्या बाबतीमध्ये त्यांनी अनेक गोष्टी लिहिल्या आणि कशाची गरज आहे आज त्याबद्दलचा आजचा हा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे. आज पुन्हा स्त्रीमध्ये सावित्री जिजाऊच्या विचाराचे बीजारोपण गरजेचे आहेत असे वंदना ठाकरे यांचं प्रतिपादन, अत्यंत चांगले विचार त्यांनी आजचा लेखही तिचा फार वाचनीय आहे. मांडणी, सजावट व संपादन सुषमा रामटेके, पविता तायडे, रजनी मोहोड, अनिता गिरडकर या सर्व महिला आमच्याकडे कर्मचारी आहेत आणि ज्या पद्धतीने त्यांनी सर्व मांडणी केलेली आहे त्याच्याबद्दल त्यांना आम्ही सुद्धा त्यांचे धन्यवाद आहोत. मी प्रामुख्यानं मुख्य संपादक असल्यामुळे त्यांना अनेक अनेक शुभेच्छा देतो. संयुक्त राष्ट्र संघटनेमार्फत कृतीमध्ये गती, आमच्या भगिनी डॉक्टर विद्या मानकर यांचा हा लेख अत्यंत महत्त्वाचा आणि नवीन पिढीने आपण काय केलं पाहिजे. तसेच आज रेखा खोब्रागडे, त्यांचे मिस्टर EZ Khobragade IAS अधिकारी होते, त्यांचासुद्धा एक संविधान लागू झाल्यापासून महिला सशक्तीकरण म्हणजे त्या प्रबळ तेव्हाच झालं की जेव्हापासून आमचं संविधान लागू झालं, नाही तर ते आम्ही आमचे हाल फार बेकार झाले असते. अनेकांच्या सहकार्याने पुढे जायचे, माधुरी थोरात यांचं म्हणणं अत्यंत महत्त्वाचं.
प्रथा रूढींना नाकारताना अनिता कांबळे हिचा हा लेख. अनेक गोष्टीला त्रास होतो थोडासा, परंतु त्याच्यातनंच तो मार्ग निघतो आणि रूढी परंपराच्या नावाखाली जे नुकसान आणि शोषण होत असते ते अत्यंत वाईट आहे. चला पान 3 वरती बघूया. जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा पुन्हा तुम्हाला. तिचा संघर्ष अद्यापही सुरू आहे. चारुलता राठी हिचा हा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे. आज त्याच्या शेजारी स्वअस्तित्वाचा ठसा तिच्या जगण्यावर एक विजया श्रीखंडे हिचा हा लेख. आज तिचं जे आधीचं नरकासारखं जगणं होतं, पण ते आता मात्र संविधानाने अनेक गोष्टी त्या हे केलेल्या आहेत. लैंगिक छळाला प्रतिबंधक कायदा महत्त्वाचा आहे. अनेक लोकांनी त्याच्यावरती पॉस्को असो की आता पुन्हा लिव्ह इन रिलेशन्स असो, अशा अनेक घटना आपल्याकडे होत असतात. आता दिवसेंदिवस बंधूंनो फार अत्यंत भयानक परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता आमच्या मुलासाठी आम्ही मुली बघतोय, 30 आणि 32 आणि 33 वर्षाच्या अत्यंत सुंदर सुंदर पोरी आणि अनएम्प्लॉईड आहेत. काय करणार, त्यांना जॉब नाही, काय नाही. तर अशा ठिकाणी समाजाची परिस्थिती अत्यंत बिकट आहे आणि आपलंच नाही सर्वच समाजामध्ये हीच अवस्था आहे. त्याच्यामुळे हा फार भयानक परिस्थिती निर्माण होत आहे. पोरींचं वय आणि ह्या सर्व गोष्टी जर लक्षात घेतलं तर त्याच्यामुळे आता आपण या गोष्टीला किती महत्त्व द्यायचं, त्याच्यामुळे तुम्हा सर्व लोकांना मला असं वाटतंय की याचं पुनर्वचन झालं पाहिजे आणि काही ठिकाणामध्ये याच्यातनं मध्यम मार्ग निघण्याची गरज आहे. 8 मार्च महिला दिन का, याच्यावरती प्रीती नगराळे हिचा हा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे. संकलन व शब्दांकन प्रीती तिरपुडे, देवयानी भगत, ज्योत्स्ना बनसोड व प्रज्ञा मेश्राम हिचा आहे. शीला नरवाडे हिच्यासुद्धा प्रतिक्रिया आहेत आजच्या दिवसानंतर. हाच स्त्रियाचा खरा सन्मान आहे अशी भावना अर्चना गुरुमुले. संकल्पना बदलते, स्वरूप व गरजासुद्धा बदलतात. प्राध्यापक प्राजला ढेपे. तुझ्या स्त्रीपणात तुला मात नाही ग, हर्षा चंदुराज कापसे हिचा सुद्धा आज भावना फार चांगल्या आहेत. महिलांना द्या सन्मान, देश बनेल महान. वा छान, अत्यंत चांगलं. रुपाली बनकर हिचं म्हणणं आहे. आज देवयानी भगत हिचा आहे, स्त्री अंधश्रद्धेची वाहक आहे आणि त्याच्यामुळेच हा सर्व प्रकार सुरू आहे. संघर्ष दिवस म्हणून साजरा करावा, आशू सक्सेना हिचा. आमच्या भगिनी रोज सकाळी असतात, आमच्या दैनिक बहुजन संस्था भेट देत असतात आणि त्यांचे एक विचार एक कॉम्रेड जबरदस्त हे खतरनाक आहेत. एका स्त्रीने दुसऱ्या स्त्रीला समजून घ्यावे अशा पद्धतीचा हा लेख स्वाती पुरसे खैरकर हिचा अत्यंत चांगला लेख आहे तो. त्याच्याच बाजूला एक इतिहास काय भूगोल पण ती बदलू शकते काय, वंदना सहारे. इतिहास काय भूगोल पण ती बदलू शकते.
अशा पद्धतीचा प्रश्न त्यांनी केलेला आहे. लेडी गव्हर्नर कमलताई गवई यांचा जीवनगौरव पुरस्कार नागपूर अमरावती इथे मोठा कार्यक्रम झाला, त्याची आम्ही मोठी बातमी हे केली. आमच्या 2 फेब्रुवारीला आमच्या दैनिक बहुजन सौरभला त्यांनी अचानक भेट दिली, बराच वेळ बसल्या, जेवल्या आणि आमचे फार त्यांचे फॅमिली संबंध आहेत, अत्यंत सोजवळबाई. आज पुन्हा पानचारवरती स्मृतिशेष नीताताई दिलीप मून निबंध स्पर्धेचा निकाल जाहीर झालेला आहे. आमचे मामा होतात आणि त्यांचे वडील आणि माझी आजी हे दोघं सख्खे बहीणभाऊ होते आणि बाबासाहेबांच्या मुवमेंटमध्ये ते फार सक्रिय होते. त्याच्याच बाजूला खड्ड्यांनी घेतला चिमुकलीचा जीव, भंडारा इथली बाब, सनफ्लॅग कंपनीच्या जवळ एका गड्ड्यामध्ये अपघात झाला. एक महाराज मल्हारराव होळकर यांची 16 मार्चला जयंती आहे. त्यानिमित्त काही कार्यक्रम, 332वी जयंती आहे त्यांची. आज महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या समर्थनार्थ भीम चौक, नारा रोड येथे धरणे आंदोलन झालं. संपूर्ण भारतभर त्याचे प्रतिसाद रोज पडतायत आणि निश्चितच त्याचा परिणाम जागतिक लेवलवरती झाल्यामुळे त्याचा फरक पडेलच. संविधान परिवाराने महिलांचा संविधान देऊन सत्कार केला. आज पुन्हा जागतिक महिला दिनानिमित्त निर्धार महिला पुरस्कार 2025. आज कामठीची बातमी आहे. दरवर्षी जागतिक महिला दिनानिमित्त निर्धार करून महिला बाल विकास समिती नागपूरतर्फे विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या आमच्या त्यांना पुरस्कार देण्यात आलेले. आज अत्यंत चांगल्या सर्व बातम्या आहे महिलांच्या बाबतीत. महाबोधी महाविहार मुक्त करा धार्मियांची मागणी. गोंदियातल्या लोकांनी तिथे कलेक्टरला आपलं निवेदन दिलं. निश्चितच ज्या पद्धतीने वारंवार अटॅक सुरू आहेत तर त्याचा परिणाम निश्चितच चांगला होईल अशी इच्छा करूया. आज अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. बंधूंनो, तुम्हाला रोजप्रमाणे आजही मी विनंती करेल की जास्तीत जास्त लोकांना आपला PDF free असतो तरी विचार मात्र लोकांना गेले पाहिजे, लोकांच्या कानात पोहोचले पाहिजे सर्व ठिकाणी. आणि अनेक लोक फार रमून जातात आपल्या पेपरमध्ये. हां, आणि निश्चितच मला असं वाटते की हाच एक खऱ्या अर्थानं आपला एक चांगला उपक्रम म्हणून आम्ही समजतो. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय हिंद.